नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज 3 सप्टेंबर. आजच्या दिवशी भारतात आणि जगभरात घडलेल्या घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे प्रख्यात तबलावादक पंडित किशन महाराज यांचा जन्म 3 सप्टेंबर 1923 रोजी झाला. पंडित किशन महाराज हे या भारतीय शास्त्रीय संगीतातील अद्वितीय कलाविष्कारासाठी ओळखले जातात. त्यांनी आपल्या खास शैली आणि तंत्राने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. किशन महाराजांची तबला वादनाची शैली अनोखी होती. त्यात त्यांनी विविध प्रकारच्या द्रुत आणि गुंतागुंतीच्या लयींचा वापर केला. त्यांच्या तंत्रानं आणि अभिव्यक्तीमुळे त्यांना भारतीय संगीतातील प्रमुख तबलावादकांमध्ये स्थान मिळालं आहे. त्यांनी भारतीय संगीत महोत्सव आणि मैफिलींमध्ये सादरीकरण तर केलंच, पण देशविदेशातही आपली कला प्रदर्शित केली. त्यांचे तबल्याचे सूर आणि ताल आजही भारतीय संगीतप्रेमींना आवडतात. पंडित किशन महाराज यांना भारतीय संगीतातील योगदानाबद्दल संगीत नाटक अकादमी पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानामुळे त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीतात एक महत्त्वाचं स्थान मिळवलं आहे आणि तबलावादकांच्या नवीन पिढीला प्रेरणा दिली आहे. पंडित किशन महाराज यांचं वयाच्या 84व्या वर्षी वाराणसीजवळील खुजरी इथं 4 मे 2008 रोजी निधन झालं. 3 सप्टेंबर 2009 रोजी आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री YSR Reddy यांचा विमान दुर्घटनेत छिन्नविच्छिन्न झालेला मृतदेह सापडला होता. आदल्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबर रोजी हेलिकॉप्टर नल्लामल्लाच्या जंगलात बेपत्ता झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी 3 सप्टेंबरला कुर्नूलपासून काही अंतरावर असलेल्या रुद्रकुंड टेकड्यांवर रेड्डी यांचा मृतदेह सापडला. रेड्डी यांच्यासोबत हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करणाऱ्या अन्य 4 जणांचाही या अपघातात मृत्यू झाला. त्यांच्या बेपत्ता हेलिकॉप्टरचा शोध घेण्यासाठी भारतातील सर्वात मोठी शोधमोहीम सुरू करण्यात आली. इस्रोनेही उपग्रहाद्वारे शोधमोहिमेत भाग घेतला. शोधमोहिमेसाठी केंद्राने CRPFचे 5000 जवान पाठवले होते. दुसऱ्या दिवशी सुमारे 24 तासांनंतर हवाई दलाच्या MI-8 हेलिकॉप्टरने अपघातग्रस्त हेलिकॉप्टरचे अवशेष शोधून काढले. यानंतर पंतप्रधान कार्यालयाने हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची पुष्टी केली होती आणि रेड्डी यांच्यासह विमानातील 5ही जणांचा मृत्यू झाला होता. पृथ्वीराज कपूर यांचा जन्म 3 सप्टेंबर 1906 रोजी तत्कालीन अखंड भारतात आणि आजच्या पाकिस्तानात झाला. ते भारतीय चित्रपट आणि रंगभूमीचे एक प्रमुख अभिनेते आणि निर्माते होते. पृथ्वीराज कपूर यांचा जन्म एका संपन्न पंजाबी खत्री कुटुंबात झाला. त्यांनी त्यांचं शिक्षण खालसा कॉलेज, लाहोर इथं घेतलं.
जिथं त्यांची नाट्यक्षेत्रात आवड निर्माण झाली. त्यांनी लहान वयातच नाटक आणि अभिनयात रस दाखवायला सुरुवात केली. पृथ्वीराज कपूर यांनी 1928 मध्ये दो धरी तलवार या मूक चित्रपटातून आपल्या फिल्मी करिअरला सुरुवात केली. नंतर जेव्हा भारतीय चित्रपटसृष्टीत बोलपट सुरू झाले तेव्हा त्यांनी सिकंदर आणि मुघल ए आझम सारख्या चित्रपटांसह अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. 1944 मध्ये पृथ्वीराज कपूर यांनी पृथ्वी थिएटर या कायमस्वरूपी थिएटर कंपनीची स्थापना केली. या कंपनीचं मुख्य उद्दिष्ट भारतीय समाजात जागरूकता आणि सांस्कृतिक प्रगतीला चालना देणं हे होतं. पृथ्वी थिएटरनं देशभरात अनेक नाटकं रंगवली आणि भारतीय रंगभूमीला नवी दिशा दिली. त्यांच्या रंगभूमीनं सामाजिक प्रश्न, देशभक्ती, मानवी मूल्यांवर आधारित नाटकं सादर केली. भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल त्यांना 1969 मध्ये भारत सरकारने पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केले. 1971 मध्ये त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात प्रतिष्ठित दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 29 मे 1972 रोजी पृथ्वीराज कपूर यांचं निधन झालं. 3 सप्टेंबर 1783 रोजी अमेरिका आणि ब्रिटनमध्ये पॅरिस करार झाला, ज्या अंतर्गत अमेरिकेला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली. या करारानंतर अमेरिकेला ब्रिटनच्या वसाहतवादी राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. 1760च्या दशकापर्यंत अमेरिकन वसाहतींमध्ये ब्रिटनविरुद्ध असंतोष वाढत होता. अमेरिकन वसाहतीतील नागरिकांनी ब्रिटिश सरकारनं लादलेल्या कर आणि धोरणांचा निषेध केला, ज्यामुळे 1775 मध्ये अमेरिकन क्रांतीचं युद्ध झालं. 4 जुलै 1776 रोजी 13 अमेरिकन वसाहतींनी ब्रिटनपासून स्वतंत्र घोषित केलं. यानंतर बराच काळ संघर्ष झाला आणि त्यानंतर 1783 मध्ये याच दिवशी पॅरिसमध्ये ब्रिटन आणि अमेरिका यांच्यात एक करार झाला, ज्याला पॅरिसचा करार म्हणतात. या करारामुळे अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध संपुष्टात आलं आणि ब्रिटन आणि अमेरिका यांच्यात शांतता प्रस्थापित झाली. 3 सप्टेंबर 2013 रोजी मायक्रोसॉफ्टने नोकियाचा मोबाईल फोन आणि सेवा विभाग खरेदी केला. अमेरिकेतील आघाडीची सॉफ्टवेअर कंपनी मायक्रोसॉफ्टने फिनिश आणि नोकिया कॉर्पचा मोबाईल फोनचा व्यवसाय 7.2 अब्ज डॉलरमध्ये खरेदी केला. या करारात मायक्रोसॉफ्टने नोकियाच्या एकूण मोबाईल फोन व्यवसायासाठी 5 अब्ज अमेरिकी डॉलर दिले, तर मायक्रोसॉफ्टने नोकियाचे पेटंट हक्क 2.7 बिलियन अमेरिकी डॉलरमध्ये विकत घेतले. या करारामुळे नोकियाचे प्रमुख स्टीफन एलॉप यांच्यासह नोकियाचे 32,000 कर्मचारी मायक्रोसॉफ्टचे कर्मचारी बनले. 1990 आणि 2000च्या दशकात नोकिया मोबाईल फोन हे सर्वाधिक विकले जाणारे फोन होते आणि त्यांची रचना आणि ब्रँड जागतिक स्तरावर प्रसिद्ध होते.
पण 2000च्या दशकाच्या उत्तरार्धात स्मार्टफोन्सच्या आगमनाने नोकियाचा बाजारातील हिस्सा झपाट्याने कमी होऊ लागला. त्याचवेळी नोकिया खरेदी करूनही मायक्रोसॉफ्टला स्मार्टफोन बाजारात अपेक्षित यश मिळालं नाही. म्हणून वर्ष 2016मध्ये मायक्रोसॉफ्टने नोकिया ब्रँड HMD global आणि FIH मोबाईलला विकला. त्यानंतर नोकिया ब्रँड अँड्रॉइड फोनसह बाजारात परत आला. जगातील पहिला पोलो सामना अर्जेंटिना येथे 3 सप्टेंबर 1875 रोजी खेळला गेला. अर्जेंटिनाच्या ब्युनोस आयर्स जवळ असलेल्या पोलो मैदानावर हा सामना झाला. या सामन्यात ब्युनोस आयर्स संघ आणि आयरिश पाहुणे संघ या दोन संघांचा समावेश होता. या कार्यक्रमानंतर पोलो हा अर्जेंटिनामध्ये सर्वाधिक लोकप्रिय झाला आणि देशातील एक प्रमुख खेळ बनला. 1892 मध्ये भारतात इंडियन पोलो असोसिएशनची स्थापना झाली. त्या काळी वेगवेगळ्या संस्थांचे स्वतःचे पोलो संघ असायचे, म्हणजे जयपूर, भोपाळ, अलवार, बिकानेर आणि हैदराबाद. स्वातंत्र्यानंतरही भारतात पोलो खेळ खेळला जात होता. 1957 मध्ये भारतीय पोलो संघाने फ्रान्समध्ये झालेल्या जागतिक स्पर्धेचे विजेतेपदही पटकावले होते. तर हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा ritammarathi यूट्यूब चॅनल. धन्यवाद.